तर नमस्कार मित्रांनो, आपले AJHAR F X या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आपण आत्तापर्यंत जर चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्रथमतः हा चॅनल सबस्क्राईब करा. पुढे आपल्याला भविष्यामध्ये यामध्ये खूप साऱ्या व्हिडिओ येणार आहे, विविध प्रकारचे लर्निंग असो किंवा मार्केटचं काय व्ह्यू असेल ते, अजून बऱ्याच काही गोष्टी आहेत ज्याही आपण या यूट्यूबच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत. कारण काय होतं, अपूर्ण ज्ञान घेऊन एखादा माणूस मार्केटमध्ये येतो आणि ते अपूर्ण ज्ञान त्याच्यासाठी खूप धोकादायक असतं. सुरुवातीला आम्ही असंच केलेलं आहे, काही गोष्टी थोड्या थोड्या शिकल्या आणि नंतर वाटायला लागलं आम्हाला खूप सारं मार्केट येतं, पण ते तसं नसतं. मार्केटला टाईम आणि तुमचं पेशन्स हे खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी आपण ते सगळंच काही असेल ते सगळं शिकणार आहेत या चॅनलच्या माध्यमातून. आपण माझे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. तर मित्रांनो, काल आपण बघितलं होतं फोर आवरचा चार्ट आहे हा, ह्याच्यावरती आपल्याला जर क्लोजिंग भेटली तर आपण मार्केट आता बुलिश आहे असं कन्सिडर करणार होतो. याबाबत आपण काल चर्चा केली होती. सुरुवातीला पाहिलं तर आपल्याला क्लोजिंग भेटत नव्हती, तिथे थोडंसं कन्फ्युजन होतं. मार्केट टोटली त्यावेळेस छोट्या टाइम फ्रेममध्ये गेलं तर हा तो एरिया कोणता वाला, हा वाला. ओके, छोट्या टाइम फ्रेममध्ये गेलो आपण तर तिथे काय दिसेल की मार्केट पूर्ण वेळेस साईडवेज झालेलं आहे, साईडवेज झालेलं आहे, साईडवेज झालेलं आहे. आणि त्यानंतरनं हा बॉक्स क्रॉस केल्यानंतरनं एक मार्केटमध्ये अप मूव चांगल्या प्रकारे चांगल्या प्रकारे भेटलेला आहे. राईट, वन आवरमध्ये जर गेलो तर त्याने चेंज ऑफ कॅरेक्टर केलेलं आहे. सेकंड, मार्केटने चेंज ऑफ कॅरेक्टर केलेलं आहे, चॉच. ओके, आता मार्केट वरच्या दिशेने जाण्यास निघालेलं आहे. वन आवरच्या टाइम फ्रेममध्ये बघितलं तर हा एक चांगल्या प्रकारचा सप्लाय झोन आहे. मार्केट इथपर्यंत तरी मार्केटला काही धोका नाही. मार्केट हळूहळू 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 ही लेवल क्रॉस करेल चार हजार दोनशेची, लगेच नाही पण एकदम हळू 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 अशा प्रकारे, कारण तिथे थोडंसं सेलिंग भेटेल चार हजार दोनशेला. राईट, फोर आवरमध्ये बघितलं तर फोर आवरमध्ये फोर आवरमध्ये आपल्याला सप्लाय झोन भेटतोय हा वाला.
चार हजार दोनशे एकोणीस इथे. तर मार्केट आता इथपर्यंत जाणे भागच आहे, बरोबर. आपण मगाशी एक ट्रेड प्लॅन केलेला आहे तो अशा प्रकारे. आता पाहू याचं आपण एस एल येतोय का टी पी येतोय, बरोबर. उद्या तुम्हाला मी याबाबत नक्की कळवेल. अजूनही तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझा चॅनल अवश्य सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.